खूपच स्टॅमिना आहे, खूपच स्टॅमिना आहे. आपण काय केलं होतं बरं माझ्याबरोबर परवा फ्रायडेला, आठवतंय?
मेडिटेशन.
आनंदी सांगणार काय केलं?
मेडिटेशन.
केलं होतं?
मेडिटेशन.
मेडिटेशन केलं होतं. तुम्हाला जमलं का मेडिटेशन?
हो.
श्वास, श्वास कोणा कोणाला कळला? श्वास आला का गेला, कोणा कोणाला कळला? शौर्यराजे, तुला कळाला? Very good. जुईली, तुम्ही नव्हतात. मल्हार, जुईली, तुम्ही नव्हतात. तुम्ही कसं हातवर केलं श्वास कळला म्हणून? जुईली, तुम्ही कुठे होता फ्रायडेला? आनंदी, तुझ्याबरोबर कोण आहे? शरयू, दोघी तुमची नावं काय? अद्वैत, तुला कळला. कृपांशी, तुला कळला? श्वास आला का गेला कळला? अरे वा, छान. आता करायचं मेडिटेशन आपण?
हो हो हो.
करायचं? निर्विघ्न, तू पण अबसेंट होता ना? निर्विघ्न?
मॅम.
निर्विघ्न, तू पण अबसेंट होता ना फ्रायडेला? म्यूट अनम्यूट करा, माईक अनम्यूट करून बोलायचं, नाहीतर मान डोलवायची होला, नाहीला नाही म्हणायचं. निर्विघ्न, आज करायचं का मेडिटेशन आपण? मुद्रा कुठली सांगितली होती मी? मुद्रा, हाताचं गेस्चर आणि गेस्चर, कुठली मुद्रा म्हणतात याला?
ज्ञान मुद्रा.
ध्यान मुद्रा. का बरं करायची? आनंदी, असं केलं होतं काय? आनंदी, आपण असं केलं होतं का? असं केलं होतं, ह्यानी काय होतं? असं केलं तर काय होतं? आपण बुद्धाच्या चित्रात बघतो की नाही, डोळे झाकून असे हात असतात.
मॅम, असं
काय होतं बरं असं केलं तर? ज्ञान मिळतं. अजून काय होतं? ज्ञानमुद्रा आहे तर ज्ञान मिळणारच, पण मी काय सांगितलं, तुम्हाला काय मिळणार आहे? तुमच्या आवडीचं काय मिळू शकतं सांगा बरं. हे काय आहे? अंगठा काय दाखवतो?
Universe.
Universe. Who said that? कोण बोललं युनिवर्स? कोण बोललं युनिवर्स? नाव सांगा. हा?
मॅम, मी.
कोण? मी म्हणजे कोण? नाव?
मॅम, अद्वैत.
हा, अद्वैत. व्हेरी गुड अद्वैत. हे म्हणजे युनिवर्स. थंब म्हणजे युनिवर्स. युनिवर्स म्हणजे पूर्ण विश्व, विश्व, युनिवर्स. आणि हे काय? हे आपण स्वतः. मल्हार, जुईली, ऐकताय ना? मल्हार, जुईली, लक्ष कुठे आहे?
हे बोट म्हणजे आपण. निर्विघ्न ऐकतोय का महाजन? हे म्हणजे आपण, हे म्हणजे विश्व. जेव्हा आपण विश्वाला असं करतो, याचा अर्थ सगळी विश्वातली पॉवर आपण खेचू शकतो. पण केव्हा? नुसतं असं केलं तर का? नुसतं असं केलं तर काही नाही, आपण फक्त कनेक्ट झालो. आपण जेव्हा डोळे मिटू आणि श्वासावर लक्ष ठेवू, श्वास आला का गेला हे जेव्हा आपण बघू, त्यावेळेला आपल्याला मॅजिकल पॉवर मिळायला लागते. आणि हळूहळू या पॉवरमुळं आपल्याला सगळं मिळू लागतं. आपल्याला जे जे हवं आहे ते ते पूर्ण ब्रह्मांडाची पॉवर आपल्याला मिळते. आणि मी अजून काही सांगितलं बरं? मेडिटेशन सांगितलं आणि अजून काय सांगितलं बरं? मुद्रा सांगितली, अजून काय सांगितलं? काहीतरी राहिलंय, सांगा. जे ब्रेनसाठी होतं ते, ब्रेन पॉवर कशी वाढवायची, बुद्धी कशी वाढवायची, परीक्षेत मार्क कसे वाढायचे, काय सांगितलं बरं मी ह्याच्यासाठी?
मेडिटेशन.
हा?
मेडिटेशन.
मेडिटेशन झालं की सांगून. मुद्रा, मेडिटेशन, अजून एक महत्वाचं सांगितलं मी तुम्हाला की अभ्यास रात्री झोपल्यावर सुरू करायचं, ब्रेन तल्लख होणार. काय बरं ते?
Song.
Music.
Music.
Music सांगितलं. कुठले म्युझिक ऐकायचे?
ब्रेन.
ते म्युझिक मी देणार आहे तुम्हाला, लिस्ट देणार आहे बरं का. ते युट्यूब वरनं डाउनलोड करून ठेवायचे आणि ते म्युझिक लावून मेडिटेशन करायचं किंवा झोपलं की आई वडिलांना सांगायचं हे म्युझिक लाव, म्हणजे पालकांनी ते म्युझिक लावायचं तुम्ही झोपल्यावर, आपोआप ब्रेन डेव्हलप होत जाणार आहे. आणि तुम्ही ते म्युझिक लावून श्वास येतो का जातो बघायचंय 5 मिनिटं, म्हणजे ब्रेन पॉवर वाढणार आहे. मी तुम्हाला टेबलचं उदाहरण दिलं होतं. समजा टूचा टेबल, समजा टूचा टेबल तुम्ही मग करताय आणि तुम्हाला 2 1 जा 2, 2 2 जा 4 येते, 2 3 जा काय 6 लक्षातच नाही राहत तुमच्या. तर हे रात्री झोपल्यावर म्युझिक लावायचं आणि आईला म्हणायचं तू म्हण टेबल, मी चाललो आता झोपतो. आणि जर आईने टेबल म्हटला तर सकाळी उठून तुम्हाला तो येणार आहे आपोआप, पाठ न करता. 2 3 जा 2 4 जा सांगणार आहात तुम्ही. इतकं हे मॅजिक घडवणारे झोपल्यावर काय काय केलं तर. तर चला आपण करायचंय सुरू. बसा बरं शांत. कसं बसायचंय तुम्हाला? तुम्हाला काय कुठल्या पोझिशन मध्ये? आता तुम्ही आसनं केली आहात, तुम्ही थकला आहात, तर थकलायत की नाही?
हा, तर बघा, लक्षात ठेवायचं बरं का, रोजचं विसरायचं नाही, नाहीतर पुढचं पाठ मागचं सपाट. आता हे ज्ञानमुद्रा शिकवली, जे नव्हते त्यांनी बघून घ्या. हा बोट पहिला अंगठ्याला लावायचा, म्हणजे ज्ञानमुद्रा होते. मग बुद्धी वाढते, आपल्याला आनंद मिळतो. आपल्या मेंदूला जर काही ताणतणाव आला असेल अभ्यासाने तर तो निघून जातो. आपल्याला अभ्यास केल्यावर नको वाटतं, अभ्यास करताना नको वाटतं, मग हे असं करायचं. तर ज्ञानमुद्रा मी हे शिकवलेली आहे तुम्हाला. आता हे सगळं सांगितलं तुम्हाला. आज आपल्याला हाकिनी मुद्रा शिकायची, दुसरी मुद्रा करून दाखवायची मला. किती सोपी आहे बघा. अंगठा डाव्या हाताचा उजव्या हातावर, प्रत्येक बोट उजव्या हाताचं डाव्या बोटावर करा बरं. खूप सोपी आहे ही हाकिनी मुद्रा. दाखवा बरं मला करून. स्क्रीनशॉट घ्या हा कोमल मॅडम मुलांच्या मुद्रांचा. खूप छान आनंदी, अद्वैत छान, राशी छान, शौर्यराजे छान. बाकीचे कोणाला नाही? तुला नाही जमली रे? चिटकवायचंय का हात? हे चिटकवायचंय का लांब लांब ठेवायचेत ना? तू काय केलं? दोन हात जोडले नमस्कारासारखे. बघ बरं निर्विघ्न, तू बघ बरं. Yes, correct correct correct. छान. आता आजचं जे मेडिटेशन करायचंय ते या हाकिनी मुद्रेने करायचंय. आणि किती सोपी हाकिनी मुद्रा आहे बघा बरं. खूप सुंदर. तुम्ही खेळता खेळता, टीव्ही बघताना, कंटाळा आलेला असताना, काही करताना हे करू शकता. ह्याचा काय काय फायदा आहे बघा बरं. तुमचा ब्रेन खूप शार्प होणार आहे या हाकिनी मुद्रेने. आम्ही सुद्धा करतो बरं का, कारण ही सगळ्यांना फायदा देणारी आहे. ब्रेन शार्प होतो यांनी, कॉन्सन्ट्रेशन वाढतं. तुम्हाला समजा अभ्यास करताय तुम्ही, काही वाचत आहात आणि कंटाळा येतो वाचून, गणित करून कंटाळा येतो, होमवर्क करून कंटाळा येतो, कॉन्सन्ट्रेशन राहत नाही, 5 मिनिटांनी चुळबुळ चुळबुळ करायला लागता निर्विघ्न. तर ही चुळबुळ चुळबुळ राशी करायची मुद्रा, हाकिनी मुद्रा राशी हा करायची आहे. बघा 5 मिनिटात खूप काही छान वाटणार आहे. मग कॉन्सन्ट्रेशन वाढतं बरं का ही मुद्रा करून. रोज 5 मिनिटं करायची आहे, किंवा 5 मिनिटं तुम्हाला मी मेडिटेशन सांगितलंय, 10 मिनिटं. एक आठवडा ज्ञानमुद्रेत केलं तर एक आठवडा हाकिनी मुद्रेत करायचं, रोज 10 मिनिटं. कॉन्सन्ट्रेशन वाढणार आहे यांनी. बघा ऑटिझमची जी मुलं असतात शेजारी पाजारी, त्यांना तुम्ही सांगू शकता पालक, ऑटिझमला हे खूप फायदेशीर आहे. मेमरी वाढते, पॅरेंट्सची सुद्धा मेमरी वाढणार आहे. अलीकडे आपल्याला लक्षात राहत नाही, मला नाही राहत बघा मुलांना नावं लक्षात.
तर ह्या वेळेला आपण ही मुद्रा करून आपली मेमरी वाढवू शकतो, स्मरणशक्ती वाढवू शकतो आणि आपला ताणतणाव सुद्धा जातो. तर चला, ही मुद्रा आज आपण हाकीने शिकलो. मला सगळं सांगायचं बरं का उद्या, विसरायचं नाही, लिहून ठेवायचं. तर मी हे तुम्हाला फायदे सांगितले. आता आजचं म्युझिक, परवाच जे राहिलं फ्रायडेला, ते बिनॉरल बीट्स घेतले बघा. बिनॉरल बीट्स बघा बरं, आठवतंय का हे म्युझिक लावलं होतं आपण? याच्या फ्रिक्वेन्सी खूप महत्वाच्या असतात बरं का या म्युझिकच्या. आणि या फ्रिक्वेन्सीच्या म्युझिकनीच ब्रेन मध्ये घडामोडी व्हायला सुरुवात होते. पूर्ण पिनियल ग्लँडला व्हायब्रेट आणि व्यायाम होतो मेंदू मधल्या पिट्युटरी ग्लँडला, पिनियल ग्लँडला आणि ब्रेन होतो. ब्रेन मधले कनेक्शन्स छान होतात. बिनॉरल म्युझिक आपण केलेले आहे, आज नवीन करणार आहोत आपण. बघा, म्हणजे हे म्युझिक आहेत ना, तुम्हाला कुठलं आवडलं तुम्ही मला सांगायचं बरं का. आज आपण हे बिनॉरल म्युझिक ऐकून घ्या, परत एकदा ऐकून घ्या, कारण आजचं आणि फ्रायडेचं म्युझिक दोन्ही मधलं तुम्हाला कुठलं आवडलं ते सांगायचंय मला. बघा, कमी जास्त होतोय आवाज. आणि हे म्युझिक आहेत ना, मी वेगळे वेगळे तुम्हाला लिहून देणार आहे, लिस्ट देणार आहे. तर क्लासिकल म्युझिक सुद्धा खूप छान असतात ब्रेन पॉवरसाठी. तर क्लासिकल म्युझिक तुम्ही मोझार्ट, हे मोझार्ट माझ्या आवडीचे आहे आणि या मोझार्टच्या फ्रिक्वेन्सीनी खूप काही छान इफेक्ट होतात. अल्फा फ्रिक्वेन्सी हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. हे तर मॅजिक आहे, मॅजिक. आमच्या इकडे जे जे तुमचे मम्मी पप्पा आहेत की नाही, ते अल्फा फ्रिक्वेन्सीला आम्ही नेतो त्यांना आणि जे हवं ते त्यांची स्वप्न साकार होतात. तर तुम्हाला पण काय हवं ते मिळणार आहे या फ्रिक्वेन्सी तुम्ही तुमच्या ब्रेनला नेलं तर. ज्या वेळेला तुमच्या ब्रेनची फ्रिक्वेन्सी ही अल्फा असते त्यावेळेला तुम्ही काही पण चित्र बघा, सुंदर गाडीचं बघा, सुंदर बाहुलीचं बघा, तुम्हाला काय हवंय, खेळणं हवंय का, खाऊ हवंय का? आणि या फ्रिक्वेन्सीला जर तुम्ही डोकं नेलं आणि कुठलंही चित्र बघितलं, खरी सुद्धा गाडी येणार आहे. कोणाकोणाला गाडी आवडतात मुलांना? तुम्हाला वाटतं का रे तुमची सुंदर गाडी यावी रस्त्यावर, छोटी छोटी चालवता येईल अशी? कोणाकोणाला वाटते हातवर करा. अद्वैत, तुला नाही आवडत? मोठी आहे गाडी, पण तुझी जर छोटी गाडी एकट्याला चालवणारी गाडी रस्त्यावर चालणारी मिळाली तर आवडेल का? अद्वैत, नको?
नको? अरे वा, मग तू तर काय गेला तटस्थ तिकडे. तुला का गाडी नको सांगता येईल का अद्वैत? शौर्यराजे, तुला हवी का गाडी मोठी? आपण जसं घरातनं सायकल चालवतो की नाही, तीन चाकी, तशी चार सायकल, चार चाकी, आपली स्वतःची गाडी छोटी, जी आपल्याला कॉलनीमध्ये रस्त्यावर फिरवता येईल.
Yes ma'am.
शौर्यराजे, तुला हवी?
Yes ma'am.
Yes.
Yes ma'am.
राशी, तुला हवी? तुला काय हवं राशी? तुला काय आवडेल? अद्वैत, मला सांगायचं बरं का, तुला का नको गाडी ते. हा, निर्विघ्न, निर्विघ्न, तुला काय आवडेल?
काय आवडेल सांग ना, काय आवडेल का? सांग ना, काय आवडेल? सायकल चालवायला आवडेल का? हो म्हण ना.
हे जे आहे की नाही, हा जो आपला वर्कशॉप आहे की नाही, तो कशासाठी केलाय माहिती का? हा पूर्ण वर्कशॉपच अशासाठी केलाय की तुम्हाला आयुष्यामध्ये जे हवं ते मिळवता आलं पाहिजे, आनंदी राहता आलं पाहिजे. काही असू दे, तुम्हाला काय हवंय? मार्क्स हवेत, मिळाले पाहिजेत. बक्षीस हवेत, मिळाले पाहिजेत. पैसे हवेत, मिळाले पाहिजेत. तुम्हाला गाड्या हव्यात, दागिने हवेत, खेळणी हवीत, खाऊ हवे, काय वाटेल ते कसं मिळवायचं हेच तुम्हाला छोटे छोटे टेक्निक्स आहेत, पण पॉवरफुल टेक्निक्स आहेत. तुम्ही लिहित जायला हवे बरं का मुलांना, लक्षात घ्या. खूप सोपं सोपं आहे. आता हे मोझार्ट म्युझिक आहे, अवघड आहे का? रोज गेम खेळत बसायचं मोबाईलवर, त्याच्याऐवजी कधीतरी लावायचं हे म्युझिक, बसायचं 5 मिनिटं डोळे झाकून. आणि या अल्फाला गेलं तर चित्र बघितलं की मिळालं तुम्हाला. तुम्हाला गाडीचं चित्र, येलो हवी येलो मिळणार, रेड हवी रेड मिळणार, तुम्हाला काय खायला हवं मिळणार. तुमच्या हातात एक जादूची कांडी येणार आहे, जादूची कांडी. ती जादूची कांडी गोल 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 फिरवल्यावर कशी ती काही पण तयार करते. खुलजा सिम सिम, खुलजा सिम सिम. कोणाला माहिती आहेत गोष्टी? आपण गोष्टी पण घेणार आहोत बरं का. खुलजा सिम सिमची कोणाला माहिती आहे गोष्ट? कोणाला माहिती आहे? नाही माहिती तुम्हाला गोष्ट? आणि बिथोवन म्युझिक आहे बरं का, अजून एक बिथोवन म्युझिक आहे. आता आज मोझार्ट लावायचे आपल्याला, मोझार्ट क्लासिकल म्युझिक आहे हे. चला मुलांनो, आता मोझार्ट लावून हाकिनी मुद्रा करायची आहे. म्हणजे प्रत्येक बोट दुसऱ्या बोटांवर ठेवायचे, चिटकवायचं नाहीये नमस्कारासारखं. मध्ये गॅप ठेवायचे दोन तळव्यांमध्ये. चला आता शांत बसा. तुम्हाला कसं कुठलं हलायचं नाहीये बरं का, अजिबात हलायचं नाही मुलांना.
बघू कोणा कोणाला जमतंय ते. हा, चला, डोळे शांत मिटून घ्यायचे. सुंदरपणे सहज आसन घ्या. मांडी घालून बसायचंय का? आनंदी, काय झालं तुला आज? 2 दिवस छान केलं तू, आज मूड नाही का तुझा? आणि तुझ्या शेजारी कोण बसले?
सांग.
आनंदी, शेजारी कोण बसले?
माझी बहीण निया.
काय?
माझी बहीण आहे निया.
नाव रिया. बर, तुला कंटाळा आला का ग आज? 2 दिवस तर छान छान केलं, योगासनं पण छान छान केलीस तू. मग मेडिटेशन तर किती सोपं आहे बरं.
बहीण आली होती पुण्यावरून सातारला, पण त्याच्या आधी मला इंजेक्शन दिलं होतं, ते माझ्या पूर्ण मांडीला लाल पसरलं म्हणून मी काय
अच्छा, मग तू झोपून केलं तरी चालणार आहे. झोप बरं तू शवासनासारखी झोप. झोपायचं महत्वाचं काय मेडिटेशन मध्ये लक्षात ठेवा बरं का रे मुलांनो. मुलांनो, मेडिटेशन मध्ये महत्वाचं काय आहे लक्षात ठेवा. तुम्ही ज्यावेळेला रात्री झोपता ना त्यावेळेला सुद्धा हे केलं तरी चालणार आहे. असं काही नाही बसूनच केलं पाहिजे. तुम्ही छोटे आहात ना, त्यामुळं तुम्हाला झोपायचं असेल शवासन सारखं झोपा. झोपून तुम्ही हाकिनी मुद्रा करू शकता, पोटावर ठेवू शकता, छातीवर ठेवू शकता. आनंदी झोप, झोप, शांतपणे झोप. रिया, रिया नाव सांगितलं ना तू? ठीक आहे. जुईली झोपा. तुम्हाला कंटाळा आला असेल तर झोपा. आणि म्युझिक पण झोप नाही घ्यायची. मेडिटेशन मध्ये सगळ्यात महत्वाचं असं आहे की श्वासाला बघायचंय आपल्याला. श्वास आला का श्वास गेला, हे खूप महत्वाचं आहे. जेव्हा तुम्ही श्वासाला बघू लागता, श्वास आला का गेला, तेव्हाच युनिव्हर्सची पॉवर येणार आहे तुमच्या ब्रह्मरंध्रातून आतमध्ये शरीरात. लक्षात घ्या, खूप महत्वाचं आहे श्वासाला बघणं. बुद्धांनी सांगितलंय, बुद्धांनी हा महान मंत्र दिलेला आहे. सगळं दुःख नष्ट करण्याचा मंत्र आहे, महान मंत्र. बुद्धाची स्टोरी माहिती आहे तुम्हाला? नाही तर मी मॅडमने सांगायला लावेल आमच्या. बुद्धाला खूप दुःख झालं होतं बघून समोर काय चाललंय, आणि मग हे दुःख काय येतं, दुःख हरण कसं होईल, आणि म्हणून हा मंत्र सापडला. जर श्वासाला आपण बघत राहिलो, श्वास आला का गेला रोज केलं तर दुःखच राहत नाही आयुष्यात. कारण आपल्याला हवं ते मिळायला लागतं, पावर वाढते आपली. तर चला आता हे शिकायचंय, विसरायचं नाही. आणि झाला की वर्कशॉप रोज करायचे, आणि मग कसं हळूहळू काय काय हवं तुम्हाला, काय हवं ते कसं मिळत जाईल ते बघायचंय. चला शांत डोळे मिटून घ्या मुलांनो. बघा बर का, जे कोणी बघतायत ना बॉडी.
तुम्ही सांगा. हे मुद्दा आता हे बघ, मेडिटेशनला योग्य असं म्युझिक वाटणार नाही तुम्हाला, पण आपल्याला वेळ खूप कमी आहे की नाही, म्हणून मी 2 in 1 3 in 1 करते. मी मुद्रा त्याच वेळेला घेतेय, म्युझिकही त्याच वेळेला लावते आणि मेडिटेशनही त्याच वेळेला करते. कारण मेडिटेशन ऐकण्याने ब्रेनमध्ये घडामोडी घडणार आहेत. चला, आणि श्वासाला बघण्याने युनिव्हर्स पॉवर येणार आहे आणि मुद्रा केल्याने मुद्राचे फायदे होणार आहे. Triple in 1 powerful technique. चला, हाताची मुद्रा म्हणजे प्रत्येक बोट त्या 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 बोटाला लावायचे, हातामध्ये अंतर राहील. हाकिनी मांडीवर हात ठेवा, छातीवर हात ठेवा, तुम्हाला जिथे वाटेल तिथे हात ठेवा. मुद्रा अजिबात सोडायची नाही, वाटते. श्वासाकडे लक्ष द्यायचं. माझा श्वास येतोय का नाकामध्ये, आतमध्ये येतोय का, का नाकातून बाहेर पडतोय मला बघायचं आहे. श्वासाची गती कमी झाली का मला सांगायचं मेडिटेशन झाल्यावर. तुझ्या श्वासाचा स्पीड कमी झाला का, याचं कमी झाला का वाढला? श्वास फास्ट होऊ लागलाय का? माझा श्वास बरोबर आत येत आहे का आता हळूहळू आत यायला लागलाय? बघा बरं मेंदूमध्ये काय वाटतंय.
डोक्यात काही घडतंय वाटतंय का? काही डोक्यामध्ये होतंय का? म्युझिकचे तरंग हवेत जातात. तसेच आपल्या ब्रेन मध्ये सुद्धा हे तरंग खेळू लागतात, वाहू लागतात. त्यामुळे ब्रेन सगळ्या ग्लँड्स व्हायब्रेट होतात. त्यामुळे ब्रेनला व्यायाम मिळतो. ब्रेन तल्लख होतो.
डोळे बंद कर.
श्वास बाहेर पडतोय.
मॅम, आवाज नाही येते.
मेडिटेशनमुळे मला जे जे हवं आहे ते ते मिळू लागतं. मल्हार, डोळे झाकायचे. जुईली, डोळे झाकायचे. श्वासाला न्याहाळत बसायचं आहे. श्वास आला का श्वास गेला? श्वासाला बघितल्याने युनिव्हर्समधून पॉवर, शक्ती मिळते, आरोग्य मिळते. माझ्या मनात ज्या ज्या इच्छा येतात त्या त्या पूर्ण होण्याची ताकद मला मिळते. जादूची कांडी सारखं ते माझा अभ्यास होतो. मला सोपा करून टाकतो अभ्यास, सोपा सोपा वाटू लागतो अभ्यास. माझी बुद्धी वाढते, माझं यश वाढतं. मला जे आयुष्यात हवं ते मिळवण्याचा जादूचा मंत्र मला प्राप्त झाला आहे. डोळे मिटायचे, श्वासाला बघत बसायचं. मुद्रा केल्याने, हाताच्या मुद्रा केल्याने मी जास्त फायदा होतो.
मला अभ्यास आल्यावर थकवा सुद्धा येत नाही. ध्यानाने, मेडिटेशनने नीट पकडते. नेहमी आनंद भावात हवी तेवढी बक्षीस मिळतात. युनिव्हर्स, विश्वास जसजसं मेडिटेशन तस तशी रोज डोळे उघडायचे नाही, श्वासावर लक्ष ठेवायचं आहे. म्युझिकमुळे ब्रेन मध्ये काय जाणवलं का, डोक्यात काही जाणवले का बघायचं आहे. त्यांच्या हातामध्ये काय वाटतंय, तर रक्त वाहत असले तर बोटांमध्ये.